ठीक, ओके. अ, नमस्कार मंडळी.
नमस्कार.
अ, मंडळी, मुंबईचा शिरशीकर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, आज आपला चॅनल खूप नशीबवान आहे, भाग्यदय. तर अ, याचं कारण काय आहे की ज्या वस्तादांची दुर्मिळ मुलाखत जी म्हणू शकतो आपण, अशा आज आपल्याकडे वस्ताद जय हनुमान तालीम अ, गड गड हां, तर गडमुडशिंगीचे वस्ताद अ, सखाराम पाटील हे आज आपल्या समवेत आहेत.
तालीम गड गडमुडशिंगी गडमुडशिंगी.
हे आपलं भाग्य आहे. आज निमित्त की रत्नागिरीमध्ये ऐतिहासिक असा कुस्ती मैदान आयोजित केलेलं, भव्य असं महासंग्राम ज्याला म्हटलं जातं आहे ते आहे. आणि मला वाटतंय वस्ताद हे पहिलंच मैदान असेल या भागातलं, पहिलं मैदान आहे आणि हा आता इथून पायंडा चालू होतोय.
हा, रत्नागिरीच्या लाल आखाड्याचं पहिलं मैदान.
ही ऐतिहासिक घटना आहे आणि त्याचे मुंबईचा शिरशीकर अं, हे त्याचे विटनेस आहेत. आज आपण त्यांच्याशी, आपल्या वस्तादांशी एक अ, बातचीत करूया की कशा पद्धतीने आजची ऑर्गनायझेशन झालेलं आहे, आजची आखणी कशी झालेली आहे. मैदान दोन दिवस होतं, दहा आणि अकरा तारखेला. आजचा आजचा समारोपाचा आज मैदान असेल. आपण रूपरेषा आणि त्याच्या मागची कारणं आणि याच्या पुढचं आपलं भवितव्य ह्या इकडे सुरू करण्यामागं त्यांच्या तोंडून आपण ऐकूया. तर नमस्कार वस्ताद.
नमस्कार.
हा,
मी वस्ताद सखाराम पाटील, जय हनुमान तालीम गडमुडशिंगी. हे मैदान तसं रत्नागिरीच्या इतिहासामध्ये लाल मातीच्या कुस्तीचा आखाडा हा पहिल्यांदाच होतो आणि या पाठीमागं, हे आखाडा करण्यापाठीमागची जे संयोजक आहेत ते शकील पेटकर साहेब असतील, शकील सलीम पेटकर साहेब असतील, शकील मोडक साहेब असतील आणि अतिम संगमेश्वरी यांच्या या अथक प्रयत्नातून हे मैदान आम्ही घेण्याचं ठरलंय. ते माझ्याकडं भरपूर वेळा आलेत कोल्हापूरला, त्यांनी भरपूर तालमींना व्हिजिट केली. तालमीमध्ये पैलवान कसं असतात आणि त्यांची प्रॅक्टिस कशी असते यांची त्यांनी पहिली प्रचिती घेतली. त्यानंतर त्यांनी ठरवले की वस्ताद आमच्याकडे पण अशी एक कुस्तीची महादंगल आपण घडवून आणायची आणि त्यासाठी तुमच्याकडे आम्ही आलोय. त्यांना म्हटलं ठीक आहे, आपण हे करू शकतो. पण त्यांनी लगेच ते ह्या तयारला लागले आणि मग आम्ही पुढचा प्रवास चालू केला. मोठमोठ्या पैलवानांना कुस्तीबद्दलची विचारपूस केली, त्यांच्या मानधनांचं ह्यांना आपण व्यवस्थित सगळं सांगितलं आणि त्यानुसार हे मैदान आपण घडवून आणले. यामध्ये मोठमोठे पैलवान आहेत, ते सिकंदर शेख पैलवान आहेत, ते महाराष्ट्र केसरी आहेत, महान भारत केसरी आहेत.
होय होय, महाभारत हिंद केसरी झाले.
त्यांच्या हाय त्यांच्यासोबत लढणारे जे पैलवान आहेत ते भोला सिंग आहेत, हरियाणा केसरी आहेत, असे माऊली जमदाडे आहेत महान भारत केसरी, त्यांच्या विरुद्ध लढणारे जयदीप सिंग आहेत पंजाब केसरीचे, आणि तीन नंबरला ज्यांची आपण कुस्ती दिली बाला रफिक शेख जे महाराष्ट्र केसरी आहेत आणि त्यांच्या विरुद्ध बंटी कुमार हे उत्तर प्रदेश केसरी.
होय बंटी कुमार.
अशा मोठमोठ्या लढती आपण या घडवून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आमच्या हे करण्यापाठीमागचं एकच कारण आहे की लाल मातीची जी सेवा करण्याची संधी मला मिळाली आणि ही लाल माती या रत्नागिरीच्या खेळा प्रत्येक खेडापाड्यात हे कुस्तीचं मैदान चालू होऊन या मर्दानी खेळाची सर्वत्र घरोघरी मैदानी खेळ हा पसरला पाहिजे, एवढीच माझी हनुमंत चरणी प्रार्थना आहे, बजरंग चरणी प्रार्थना आहे.
होय. घरोघरी हा
आणि त्या पद्धतीने हे मैदान काल काही कुस्त्या झाल्या, त्यामध्ये प्रवीण पाटील कुंभीचे महाराष्ट्र चॅम्पियन त्यांची लढत झाली अतुल हिरवे बरोबर. त्याचबरोबर सागर काळेबाग जे सांगलीचे पवार तालमीचे आहेत ते उत्तर मध्य प्रदेश केसरी प्रदीप ठाकूर सोबत हे कुस्ती झाली. आणि अशा काही काटा लढती काल झाल्या. सोहेल शेख आहे जो शाहू आखाड्याचा आहे, त्याची पण कुस्ती विनोद दड्डी कर्नाटकच्या याच्यावर झाली.
होय.
यामध्ये काही पैलवान जिंकलेत, काही हारलेत. अशा पद्धतीने महिला कुस्तीमध्ये महाड चॅम्पियन सिद्धी पाटील गडमुडशिंगी या हिची पण कुस्ती झाली. सुरती चौगुले जी कर्नाटकची कर्नाटक चॅम्पियन आहे तिच्यासोबत कुस्ती झाली. आणि अशा काही महिला कुस्त्या छोट्या मोठ्या झालेल्या आहेत या लढतीमध्ये. आजच्या सत्रामध्ये पण त्याच पद्धतीच्या मोठमोठ्या लढती होणार आहेत आणि त्या सर्व लढती रत्नागिरीवासियांनी त्या लढतीचा फायदा घेतला पाहिजे आणि त्या लढतीमधनं एक शिकलं पाहिजे की बाबा घरोघरी तालीम कशी वाढली पाहिजे, कुस्ती कशी वाढली पाहिजे, मुलांना निर्व्यसनी कसं राहता येईल, याकडं कसं लक्ष पालकांना ठेवता येईल.
बरोबर बरोबर. अगदी बरोबर.
मी माझं तर बेसिक संकल्पना अशी आहे की कुस्तीमध्ये पहिले काही दिवस जे आपण म्हणतो की आठवी नववी दहावी पर्यंत बेसिक पैलवान घडायचं राहू दे, पण एक कुस्ती शरीराला आकार देण्याचं जे माध्यम आहे ते आकार देता आला पाहिजे शरीराला.
होय. बरोबर, अगदी.
शरीर माध्यम हीच मोठी संपत्ती आहे.
हां.
आणि पुन्हा एकदा मी बजरंगचली प्रार्थना करतो, मला तुम्ही संधी दिल्याबद्दल shirshikar साहेब, तुमच्याही मनापासून. मी काही फार मोठा एवढा वस्ताद नाही आहे, पर लाल मातीची सेवा करायची संधी करतोय.
अ, वस्ताद एक विचारायचं आहे.
ओके, हां,
आता आपण महाराष्ट्रभर आपण कुस्तीचे मैदान आपण बघितलेली आहेत, तिथला दर्शक बघितलेला आहे, कुस्तीप्रेमी.
हो बरोबर, हो बरोबर.
मग आणि इकडे आपण पहिल्यांदाच लाल मातीत घेतोय, मग दोन्हीमध्ये काय फरक जाणवतोय का?
हां, तसं रत्नागिरीवासियांचं मनापासून कौतुकच, कारण जी लाल मातीला जी मोठं करायचं कशी करायची आणि कुठल्या पद्धतीने करायचं, ते सलीम पेटकर जे साहेब आहेत ते ऍक्च्युली या वेगवेगळ्या प्रकारचे ते इव्हेंट्स करत असतात.
हा. होय. हा.
आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही सर असं असं करतोय, आमच्याकडे काय नाही, एक दिवसाची टुर्नामेंट करतो. नाही सर म्हणले की आमच्या सगळ्या लोकांना माहीत झालं पाहिजे की रत्नागिरी वासियांना, आणि एक मिनी महाराष्ट्र केसरीचं जसं मैदान असतं, त्या मुलांची राहण्याची, खाण्याची, जेवणाची सगळी सोय, नाश्त्यापासूनची सगळी सोय, आणि त्यांना मानधन पण चांगलं देऊया.
होय. सगळी सोय, सगळी सोय. होय.
तुम्ही कोल्हापूरवरून पूर्ण महाराष्ट्रातली गोळा करा, त्यांचा येण्या जाण्याचा आपण खर्च देऊ, काय असेल ते देऊ. म्हणजे सलीम पेटकर साहेब, शकील मोडक साहेब आणि आतिक संगमेश्वरी आणि त्यांची टीम जी आहे रत्नागिरी मल्टिपल असोसिएशन्स, ज्या स्पोर्ट्स असोसिएशन्स, त्या असोसिएशनने हे मैदान घडवून आणण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म.
तर अशा जे संयोजक आहेत, आयोजक संयोजक आहेत, यांना माझा मनापासून मुजरा, मनापासून मी त्यांना मुजरा करतो.
अरे मंडळी, अगदी बरोबर आहे, तंतोतंत शब्द आणि शब्द, कारण मी स्वतः अनुभव घेतला. सकाळी सात वाजता मी इथे आलो वस्तादांनी सांगितल्यानुसार नाश्ता रेडी होता आणि टापटीप बघतो आपण सगळीकडे, मी फिरून दाखवेन. आणि इतकी उत्तम सोय आहे सगळ्या पैलवानांना, एकही म्हणजे जसं महाराष्ट्र केसरीच्या धर्तीवरती दोन दिवसाचं मैदान असे ना, पण लांबून आले पैलवान देखील इथं व्यवस्थित विश्रांती घेऊ शकतात. वेळेत जेवण आहे, अगदी व्यवस्थित जेवण आहे, पौष्टिक जेवण आहे, विश्रांतीला पूर्ण वाव आहे आणि स्वतंत्र आहेत. बाहेरून आलेले भले महिला कुस्तीगीर असोत किंवा आपले जेंट्स आहेत, पण सेपरेट आहेत, व्यवस्थित सगळे समाधानी आहेत. एकाच्याही तोंडून कंप्लेंट नावाचा प्रकार कधीही येणार नाही. ते अगदी ऑर्गनायझेशन जे आहे, ही अरेंजमेंट जी आहे, व्यवस्थापन अगदी अचूक आणि इतकं व्यवस्थित आहे की मला तर परत एकदा इथं लवकरात लवकर अशाच धर्तीवरती मैदान भरवा असं वाटतंय खरोखर.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की इथले जे उद्योगमंत्री आहेत, जे लोकप्रिय उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब आणि या लांजा विभा विधानसभेतील जे आमदार आहेत किरणजी भैया सेठ सामंत, यांच्या या अथंग म्हणजे सहकार्य आहे या मैदानाला की आमच्या रत्नागिरीमध्ये सुद्धा ही कुस्तीची दंगल वाढली पाहिजे.
उदयजी सामंत सर. हा हा
जसं महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी जिल्ह्याकडून पण एखादा पैलवान खेळला पाहिजे महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनामध्ये, अशी या रत्नागिरी वासियांची माझ्या पुढे त्यांनी हे मांडलेले आहे. मी म्हणतो सर ठीक आहे, आपण हळूहळू हळू कुस्ती कशी वाढवायची याच्याकडे आपण हे करू.
हो,
आणि मी काय पुन्हा एकदा मी सांगतो की मी काय असा म्हणजे मोठा वस्ताद नाही आहे, छोटाच आहे, पण एक काम कुस्तीची मैदान जोडून पैलवानांना संधी उपलब्ध करण्याचा प्रयत्न करतो.
वस्ताद म्हणतायत मोठा वस्ताद नाहीये, पण कर्तृत्व मोठं असतं, मूर्ती महान असते, कीर्ती त्याहूनही महानच असते. मग आपल्यालाच आता माहीत आहे की वस्तादांचं नाव काय आहे, नाव लौकिक काय आहे, आणि नक्कीच जो शब्द त्यांनी दिलेला आहे तो पाळणार आहे. आणि रत्नागिरीला देखील अगदी वरच्या स्थानापर्यंत पोहोचवण्याची त्यांनी जबाबदारी जी घेतलेली आहे ते प्रामाणिकपणे पार पाडणारच, त्याची सगळ्यांना खात्री आहेच. तर आपण ह्या त्यांच्या भविष्य भवितव्याला आणि भविष्यासाठी आपण वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा तर देऊयाच. पण आज आपल्याला त्यांनी जी संधी उपलब्ध करून दिली, मुलाखत छोटीशी पण खूप महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत त्या कुस्ती क्षेत्राविषयी, आणि रत्नागिरीमध्ये आता त्याची मुळं रुजायला सुरुवात केलेली आहे आणि ह्याचे जे पायोनियर आपण म्हणतोय, ज्याचे मेन जे कोणी सुरुवात करणारे जे आहेत, म्हणजे उद्गमदाते ज्याला आपण म्हणतोय, हे नाव मात्र हा.
बरोबर. शकील पेटकर साहेब आयोजक. हा.
आयोजक आहेतच, पण त्याला मेन जे आहे ते कोणी किती मोठे आयोजक असतील पण वस्तादाशिवाय तिथं काही पान हलवू शकणार नाही आणि त्याची पायाभरणी आज आपल्या वस्ताद सखाराम पाटील यांनी सुरुवात केलेली आहे. तर अं, मुंबईचा शिरशीकर आणि समस्त सगळे दर्शक यांच्या वतीनं आज आपण त्यांचे आभार मानूया. खूप खूप धन्यवाद.